तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून मित्रांनो स्वागत आणि जय बाळूमामा. तर आज आपण चाललोय बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. तर इथं मोढाळ्याच्या खालतं कदम वस्ती बाळूमामाचा वाडा आलाय. आता त्या वाड्यात चाललोय दर्शन घ्यायला, तिथं गेल्यावर पाहू आपण आता. जय बाळूमामा.
आपण बी म्हणजे झाले बस बाळूमामा पाहिलेलाच नाही तिला, आता दाखवू आपण दर्शन.
हा, दाखव.
कोकरी येतात.
मेंढर हल्ली होय.
आणि मग कोकरी कुठे नेली?
कोकरी सकाळची लवकर भरड्याला सोडायला.
होय का?
भरड्याला लवकर सोडायला.
आमच्यातला ठोंबऱ्याचा माणूस आहे ना?
बापराव आहे ना आमचा.
हा.
आता वाड्यात चालवलं ते कुकरी चारायलाच होय, दिवसभर सेपरेट करता होय.
आता संपत आले असेल आरती.
आरती.
आरती चालू होती काय?
काय त्याच्यामुळे चालली. उशीर झाली, आरती चालू झाली वाटते. तुक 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 वाडा तिथे ते काय आवाज येतो इथं आरतीचा. जावा तर 2 मिनिटात.
त्या तिच्या मोरा घ्या गाडी.
नाही ना. तुझा मोर.
जय
चांग भले, चांग भले.
चला, परत दर्शन घ्या बाहेर. तुम्ही आरतीला उभं राहिला म्हणल्यावर दर्शन होतं काय? परत घ्या दर्शन.
मामा मागं जरा, मागं जरा, मामा मागं जरा, मामा तुम्हाला म्हणतोय.
तर अशा प्रकारे बाळूमामाची आरती मस्तपैकी झाली मित्रांनो.
म्हटलं कुठे जातोय मामा?
आणि मग थोडा उशीर झाल्यामुळं अर्धीच आरती गावली.
चला जायचं नाही, आरती झाल्याशिवाय पाठीमागे फिरायचं नाही मामा.
थोडं लवकर आलो असतं तर मग पूर्ण आरती भेटली असते आपल्याला. पण विषय काय झाला, मेंढराचं माझं बी घरी वाड्यावर माणूस नव्हतं कोणी, त्यामुळं सगळं चहा पाणी आकूबाईला दूध बाजून मेंढरा शर्टाचं पाजणं टुपणी करून यावं लागलं, त्यामुळं थोडा उशीर झाला.
आता मला नाही उद्या समोर पुढे दर्शनाला.
आणि पण गावली आरती, अर्धी आरती गावली, नाही काय अडचण. बाळूमामाचं मस्तपैकी आरती झाली. आता दर्शन गिर्शन घेऊन आता बाळूमामाची मेंढर बघायची. चल.
हो का काय नाही काय करतो? कुठं आहे तुला? किती खांडा असते बाई?
हा
खांडा किती येतात?
1 2 3 4 5 6 खांड आहेत वाटतं. शेळ्या बी आहेत. चल की तिकडं पडेल, चल की.
आपण काय आहे तुम्हाला? आपण तर घेणारच आहे शिंगावर.
केवढ्याला शिंग येतो बालिंग्याची.
शेळ्या सेपरेट आहेत अहो. बांधल्या काय अहो त्या शेळ्या?
हा बांधली त्या.
कुत्रा बी.
कुठे आहे कुत्रा?
हो का स्टाईल काय?
हा 3 6 खांड आहेत, 6. पक्षी कुठे?
मेंढरात भले का काय ना?
हा मग बल मरकुडे आहे ते, मरकुडे आहेत.
वायर ठीक आहे.
आकुल लाव की मेंढरा हात आकुला, मेंढराला हात लाव का?
आकू पाया पड बापाच्या.
पड पाया, पाया पडा.
देव बापा,
भगवान देवा.
देव बापा. बापाला म्हणा बघ काय आहे. तुला बघ म्हणा. आम्ही मिठीव टाकते होय. अयो माझ्या कपाळाचं काढून मिठीला लावती.
लाव बर, लाव.
हा लाव तुला.
ओके, झालं का आकू देवदर्शन?
झालं म्हणा, झालं म्हणा. त्या का
आता मेंढराचं दर्शन घेतलं आणि बाळूमामाच्या रथाला आपण आता प्रदक्षिणा घालू. तर बाळूमामाच्या रथाच्या पाठीमागचं साईड आहे सद्गुरु श्री बाळूमामा देवालय.
ह्यो बाळूमामाचा घोडा कायम पालखी सोहळ्या संघ घोडा असतो. तर हे मामाचं सगळं म्हणजे साहित्य वागवण्यासाठी ट्रॅक्टर. बघा आता मामाच्या मोहर आलो आणि हे मामाचं मस्तपैकी असं दर्शन झालं, एकदम भारी. ओके, आमच्या अक्कूबाई दर्शन घेतली, आम्ही दर्शन घेतलं. आता पुढं थोड्या टायमाने आता एक 5 मिनिटात जेवायला बसतील. तर आता बसली तर जेवायला हे मेंढकं येतं आणि इकडे ही पंगत बसली आपल्या भाविक भक्तांची, जी आपलं दर्शन घेण्यासाठी आलेली ही पंगत आहे मित्रांनो. आणि आपल्या जेवणात काय आहे तर बेसन भात आणि लापशी, म्हणजे मामाच्या भाषेत म्हटलं तर कन्या म्हणते. तर आणि इकडे देवाच्या पुढं महिला मावल्या बसले तर जेवायला मित्रांनो. अशा प्रकारे मस्तपैकी जेवण झाले, देवदर्शन झालं आता. आणि आता मामाची मेंढर हल्ली वाघरातनं बाहेर निघली, आता चरायला निघाली मामाची मेंढर. तर एक एकूण एक तिकून अशी उजवी घालून चालली ते मामाच्या रथाला. तर अशा प्रकारे मेंढरं सोडली ते आता.
आपलं नाही पुतळा. त्यांना पहिले दाबायला सांगितलं होतं.
असंच बोलवायचं मग. तर आता मेंढर बी हल्ली, जेवण खावणं उरकली ना. आमची अनुबा इकडे भांडी घासायला गुत्ती गडीवर म्हणली थोडी भांडी घासते. बरं घास म्हणलं, थांबतो थोडा वेळ, मला बी मेंढर हलवाय जायचं होतं.
नको मिस करू. तू संपाची वाशी होय.
ओके.
लालबाची नाथ होय.
आमच्या अक्कूबाई अशी आयटीत बसली ट्रॅक्टरवर. आता थोडं म्हणलं सेल्फीने काढावं, पण सेल्फी काय व्यवस्थितच येईना. आणि आता चाललोय बघा देवाचं दर्शन घेऊन आमच्या वाड्यावर. आता आमची मेंढर हलवाय त्यामुळं निघालोय आता वाटणे हळूहळू.
हा अनुभाई बसली आता गाडीवान. मोर मेंढर चालली होती, म्हणलं चल बाबा पटापट आपल्याला बी मेंढर हलवायची ते आमची. आता हळूहळू साईड देत देत साईड देत आता मामाच्या मेंढराच्या पुढं जायचं जायचं, मस्तपैकी आपली मेंढर माझी हलवायची.
भावाची वहिनी निघली की बस ग ग ग ग इकडे तोंड केलं.
मामाची आरतीनं जेवण झालं आणि मेंढर हल्ली का नाही की जिथे आपली दर्शन घ्यायला आलेली, जिथे आपली कामधंद्याने, जिथे ते आपल्या जातीचं कोण थांबत नाही, फक्त आपलं पुजारी असतील तिथं. आणि ज्या गावकऱ्यांनी बोलावलंय ना वाडा, ते गावकरी तेवढं तिथं चार दोन असतील. आता आम्ही निघालो आमची मेंढर हलवायला. हे काय अशी भाविक भक्त सगळी निघाली ते आता ज्याच्या त्याच्या मार्गाने.
एंड घ्यायची काढाय.
काढली की? ए, चला मेंढक होय. हे काय फिरला फिरला. हा मला निघोस तर मेंढर मामाची मोहर गेली, ते मेंढक हात बीत करत ते मस्त पैकी. चला म्हटलं त्यांना मामा
10, 10, 10:30 वाजता मी राहते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मामाचं दर्शन झालं 16 नंबर बागाचं. तर कसा व्हिडिओ वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
चला मामा,
आणि सर्वांना जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा.
मस्त देवदर्शन झाला. चला आता आपली मेंढर हलवायला लागतील जाऊन.
मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी दर्शन झालं आणि आता वाड्यावर आलो आणि मेंढर हलवून आलोय आता. तर आकुबाईला इकडे आणली होती मेंढरापाशी, अनुबाईला पाणी भरायचं होतं ना, ते मेंढरा बाळूमामाच्या दर्शन घेण्यासाठी गेलो, त्यामुळं गोड्याला याला पाणी विहिरीचं काढावं लागतं, त्यामुळं मग पुरीला माझ्याबरोबर आणली होती गडीभर मेंढरापाशी. तर अनुबाई आली आता मेंढरा आकुला न्यायला. अशा प्रकारे मित्रांनो मामाचं दर्शन घेतलं आणि मस्त दर्शन झालं, जेवण वगैरे करून आलो मेंढरापाशी आता. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये एक जय बाळूमामा नक्की लिहा मित्रांनो.
तोंडातलं बोट काढा की.
तर एक छंद पाहिजे, म्हणजे देवाला जाणं किंवा कुठं बी फिरायला जाणं एक छंद पाहिजे मित्रांनो.
ते पट्टा मागं टाका बरं, तिला दिसू द्या. ऐ, पट्टा मागं टाका ना. त्यो पप्पाला म्हणा बाय बाय.
तर अगदी मित्रांनो विषय कसा आहे, माझ्या वाड्यावर कुणीच नव्हतं, मी अगदी सुनकी मेंढरं टाकून देवाचं दर्शन घेण्यासाठी गेलतो तास दीड तास. तर म्हणजे की बाबा सवड असल्यावर देवाला जावावं किंवा फिरायला जावं असं काही नाही, तर प्रत्येक वेळ काढून जाणं गरजेचं आहे मित्रांनो. कुठेही जा तुम्ही, फक्त वेळ काढला तरच जाणं होतं, नाही तर तसं सहजासहजी जाणं होत नाही मित्रांनो. तर महत्वाचं म्हणजे वेळ आहे, तर वेळ काढून नक्की देवदर्शनाला जा, फिरायला जा, कुठेही जा मित्रांनो, पण नक्की आयुष्यात एकदा तरी कुठं नाही कुठं तरी एक म्हणजे जीवनात येऊन एन्जॉय करायला मित्रांनो शिका. तर देवाचं दर्शनही झालं आणि थोडा वेळ मस्त म्हणजे भारी बी वाटलं बाबा भगवंताचं दर्शन घेऊन. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्रायबर करा आणि जितके भारी होतील तितके भारी व्हिडिओ मी सोडायचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर थांबतो, धन्यवाद.